संगमनेरच्या सभासदांना आनंदाची बातमी. 30 किलो साखरेसोबत करा दिवाळी गोड. संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. सहकार क्षेत्रात आदर्श निर्माण करणाऱ्या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याने यंदाच्या दिवाळीत सभासदांना खास गोड भेट दिली आहे. कारखान्याच्या सभासदांना 30 किलो मोफत साखर वाटप करण्यात येणार आहे. यासंबंधी अधिक माहिती आपल्या प्रतिनिधीकडून. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी महसूल मंत्री व कृषी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याने दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सभासदांना गोड भेट देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार 15 ऑक्टोबर ते 18 ऑक्टोबर 2025 दरम्यान कारखान्याच्या गोडाऊन क्रमांक 13मधून सभासदांना प्रत्येकी 30 किलो मोफत साखर देण्यात येणार आहे. थोर स्वातंत्र्य सेनानी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या आदर्श तत्वावर कारखान्याची वाटचाल सुरू आहे. शेतकऱ्यांना दरवर्षी साखर वाटपाचा लाभ मिळतो, पण यंदा सभासदांना 30 किलो साखर मोफत देण्याचा निर्णय संचालक मंडळाने घेतला आहे. साखर वाटपासाठी सभासदांनी मूळ ओळखपत्र सोबत आणणे आवश्यक आहे. झेरॉक्स प्रत ग्राह्य धरली जाणार नाही, असेही ते सांगायला विसरले नाहीत. मयत सभासदांच्या वारसासाठी सोसायटीमार्फत अर्ज, मृत्यू दाखला आणि आधार कार्ड सादर करावे लागणार आहे. बाहेरगावी असलेल्या सभासदांना अधिकारपत्र, फोटो आणि आधारसह साखर घेता येईल. 18 ऑक्टोबरनंतर अधिकारपत्राद्वारे साखर वितरण केले जाणार नाही, असा स्पष्ट इशारा प्रशासनाने दिला आहे. सभासदांनी दिलेल्या वेळेत साखर घेऊन सहकार्य करावे. थोरात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कारखाना नेहमीच शेतकरी, कामगार आणि सभासदांच्या हितासाठी कार्यरत राहिला आहे, असे कार्यकारी संचालक जगन्नाथ घुगरकर यांनी सांगितले. दरवर्षी शेतकऱ्यांसाठी नवे आदर्श निर्माण करणाऱ्या या कारखान्याच्या उपक्रमामुळे दिवाळीपूर्वीच सभासदांच्या चेहऱ्यावर गोड हास्य फुलले आहे. सहकार क्षेत्रातील ही गोड परंपरा केवळ साखर वाटपापुरती मर्यादित नसून शेतकऱ्यांच्या आर्थिक सक्षमीकरणाचा आणि सहकाराच्या माध्यमातून आनंद वाटण्याचा संदेशही देते. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, संगमनेर.